मी ऑटोमध्ये शिवाजी चौकातून बसस्टँडकडे जाण्यासाठी बसलो होतो. ऑटोमध्ये मला क्यू आर कोड दिसला. त्यानंतर मी सकाळीच फेसबुकवरती माननीय आपले जिल्ह्याचे एस पी सोमाजी मुंडे यांची व्हिडिओ पाहिला होता फेसबुकवरती अभया योजनेबाबतीत. मग त्यामुळे मी तो क्यू आर कोड स्कॅन करून घेतला होता. त्यानंतर मी ऑटोनी बसस्टँडकडे गेलो व फोनवर बोलत बोलत ऑटोतून मी तसंच बसस्टँडमध्ये गेलो. माझी बॅग ऑटोमध्ये विसरली माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मी बाहेर जाऊन पाहिलं तर ऑटो तिथून निघून गेला होता. मग लगेच मी क्यू आर कोड स्कॅन केलेला होता, तो ओपन केला आणि स्कॅन करून एमर्जन्सी कॉल केला. त्यानंतर लगेच कॉल कंट्रोल युनिटला लागला. तिथून मला कॉल आला, कॉल बॅक परत. त्यांनी मला विचारणा केली की काय अ, अडचण आहे का. त्या ब- अ, त्यानंतर मी माझी तक्रार सांगितली, माझी बॅग ऑटोमध्ये विसरलेली आहे. तर मग त्यांनी ठीक आहे, तुम्हाला मदत मिळून जाईल आणि येतील आमचे कर्मचारी तिथं म्हणून सांगितले. त्यानंतर लगेच मी ट्रॅक माय लोकेशन केलं, तो पण अ, माझं लोकेशन एस पी ऑफिसला गेलं. लगेच तिथून मला परत कॉल आला, ठीक आहे, तुम्ही अ, आहे तिथंच थांबा, आमची चार्ली तुमच्याकडे येत आहेत. दहा मिनिटामध्ये चार्ली आले, चार्ली पोलीस आले. त्यांनी माझी माहिती घेतली आणि अ, लगेच त्या ऑटोला अ, घेऊन गांधी चौकाकडे आले व मला इथं अ, अगोदर येऊन थांबायला सांगितलं होते त्यांनी. मग अ, आहे त्या कंडिशनमध्ये माझी बॅग मला परत मिळवून दिली. त्याबद्दल अ, लातूर पोलिसांचे आभार मानतो.